ऑनलाईन आहे तो टाइम कुठला वाढवून देणार तुम्ही?
सगळ्यांना साडेआठ वाजता आतमध्ये बसवलं.
तुम्हाला गांभीर्य नाही काय? टायमिंगचा गांभीर्य नाही ना? हा? तर आमच्या मुलांचं काय?
नाही, जायचं नाही, जायचं नाही.
इकडे या.
मी कलेक्टर साहेबांना बोलवेल. नाही, जायचं नाही वरती, इथे खाली यायचं. मी कलेक्टर साहेबांना बोलवेल, कलेक्टर साहेबांना बोलवेल मी इथे. एक मिनिट.
सर, फक्त एक मिनिट माझं ऐकून तर घ्या. बोला, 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 बोला तुम्ही.
बोला,
सर, ऐका माझं. मुलांची एक्झाम वेळेत सुरू होईल. आत्ता जर बायोमेट्रिक झालं नसेल, उशीर झाला असेल, पण मुलांना आतमध्ये सोडायचंय आणि एक्झाम झाल्यानंतर त्यांचं बायोमेट्रिक होईल.
पण ह्यांना आम्ही आता संपवणार.
तुम्ही सांगताय साडेआठ यांची यांची जबाबदारी होती ना साडेआठ आतमध्ये घेणं.
नाही सर. जबाबदारी होती का नाही?
कंप्लीट करणं यांची जबाबदारी नाही का?
सर, माझा व्यक्तीच्या माझा सर संबंध नाही.
ते संचालक म्हणतात आम्ही टायमिंग वाढवून देऊ, तिथं वर फोन करून कशा
या फक्त मुलांच्या एक्झामसाठी उशीर होऊ नये एवढीच मी विनंती करतो सर.
तुम्ही काम करा.
आमच्या मुलांचं नुकसान होता का? हो, नक्की नाही होणार मॅडम.
सर, तुम्ही माझी तुमची आणि माझी चर्चा झाली की नाही?
काहीतरी
मुलांचं नुकसान होता कामा नये, आमची पहिली मागणी आहे. काय भैया?
अहो, तुमचं नियोजन नाही.
अहो, तुम्ही मान्य करा ना तुमचं नियोजन नाही व्यवस्थित ते.
मी खेडमधून आलो आहे. माझ्या मुलग्याला घेऊन आलो आहे इथे. सकाळी पावणे पाचला आलो आहे. तर इथे बघितलं, कोण कर्मचारी वगैरे आले नव्हते, कोण शिक्षक वर्ग नव्हते काय. आणि त्यांनी सव्वा आठला बहुतेक शिक- शिक्षक लोक आले काय आणि मग त्यांनी रिपोर्टिंगला घेतलं. हे सगळं चुकीचं आहे.
माझं नाव सौ नेहा गिरीश माईणकर. अ, माझा मुलगा rotary English medium school Khed इथे शिकतो आहे आणि तो ह्या पी सी एम ग्रुपला अ, परीक्षेसाठी आत्ता इथे आलेला आहे. आम्ही राहणारे स्थायिक कुडाळचे आहोत. साडेसातला मी इथे आलेलो आहोत. साडेसातला रिपोर्टिंगचा टायमिंग दिलेला होता. प्रत्यक्ष साडेआठ वाजले तरी इथे सुरुवात झालेली नव्हती. आणि ही एक काळजी आहे की नऊला पेपर सुरू आहे आणि नऊ ते बारा एवढाच टायमिंग असतो. टायमिंग वाढवता येत नाही. मी सुद्धा हायस्कूलवर आज पस्तीस वर्ष सर्व्हिस करते, त्यामुळे मला यातलं सगळं माहिती आहे. आणि मुलांचं नुकसान होऊ नये हा आमचा एकमेव हेतू आहे, कारण ह्यावर मुलांचं संपूर्ण करिअर पुढचं अवलंबून आहे इंजिनिअरिंगचं.